नाहीये आपण नेहमी कसं म्हणतात तुम्ही आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका आठवा आमची आर पी आय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात यांच्याबरोबर युती झालेली आहे आणि काही जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत मी त्याच्या संदर्भात वेगळी पत्रकार परिषद घेऊन आपण मीडियाने कालपासून काय चालवलं हे मी पण पाहिलेलं आहे दरवर्षीच्या प्रथेप्रमाणे राज्य सरकारच्या वतीनं आम्ही अनेक जण येत असतो आज मी राज्यातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं या स्तंभाला दोनशे आठ आठवा हा शौर्य आहे इथं मी अभिवादन करतो सर्वांना जय भीम आज एकंदरीतच मला जे जे लोक भेटले त्यांनी सर्वांनी सांगितलं की प्रशासनाने अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था केलेली आहे मग त्याच्यामध्ये पुण्याचे जिल्हाधिकारी असतील पुण्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद असेल पुण्याचे पोलीस खात्याचे सगळे आमचे शहराचे आणि ग्रामीणचे एस पी आणि सी पी असतील सर्वांनीच त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि सगळ्या डिपार्टमेंटनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन केलं रात्री बाराच्या दरम्यान गर्दी मोठ्या प्रमाणावर होती आपल्याला सगळ्यांनाच माहिती की थंडी जवळपास आठ ते दहा टेम्परेचर हे आत्ताच्या वेळेस पुण्यामध्ये असतं त्याच्यामुळे थंडीमुळं थोडंसं आत्ता संख्या कमी दिसते पण जशी पुढचा आमचा अंदाज आहे दहा अकराच्या पुढं प्रचंड गर्दी पुन्हा वाढेल आणि त्याचा फार चांगली जे काही काळजी असते ती काळजी राज्य सरकारने घेतलेली आहे जो काही निधी लागतो त्या निधीमध्ये दे देखील कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही अशा प्रकारच्या पहिल्याच सूचना देण्यात आलेल्या होत्या तो उपलब्ध करून देण्यात आलेला होता कारण आता मध्ये आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर जिल्हा आपल्या महानगरपालिकेच्या आचारसंहिता सुरू आहे आणि त्यानंतर लगेचच जिल्हा परिषदेची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे त्याच्यामुळं असं होता कामाने की आचारसंहिता लागल्यामुळं कुठली अडचण निर्माण झाली हे होता कामाने ह्याकरता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील आमचे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री संजय शिरसाट असतील आम्ही सगळेच असो त्यामध्ये काळजी जाणीवपूर्वक घेतली गेली आणि ते सगळं पत्रकार इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया या नात्याने आपल्यालाही पाहायला मिळत आहे जे माझ्या मला माहिती नाही तो निवडणूक आयोगाचा पूर्णपणे अधिकार आहे निवडणूक आयोग त्याबद्दलचा निर्णय घेईल परंतु मागे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं होतं की एकतीस जानेवारीच्या जा आत हे सगळं संपवायचं परंतु नंतर एकतीस सुप्रीमने सांगितलं की पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाता कामा नाही आणि मोठ्या प्रमाणावर काही वि विशेषतः विदर्भातला बऱ्याच जिल्हा परिषदा नंतर उत्तर महाराष्ट्रातल्या जिल्हा परिषदा आपल्या कोकणातल्या काही जिल्हा परिषद या पन्नास टक्केच्या पुढं मराठवाड्यातलं मला वाटतं दोन का काहीतरी आहेत अशा जिल्हा परिषद पन्नास टक्केच्या पुढं आरक्षण गेल्यामुळं ते आरक्षण पन्नास पर्यंतच घ्यायला सुप्रीम कोर्टाच्या सूचना आहेत त्याच्यामुळं आता निवडणूक आहे ज्या पन्नास टक्केच्या आत आहेत त्या म माझा अंदाज आहे अंदाज आहे मी काही हे म्हणजे ठामपणे सांगू शकत नाही पण त्या आधी होतील आणि मग ते पन्नास टक्के आरक्षणच्या आत आल्यावर बाकीच्या होती ठीक आहे त्या संदर्भामध्ये काल छाननी झालेली आहे त्याच्यामुळं उशिरापर्यंत छाननी चाललेली होती सगळीकडंच एकदा त्यातली यादी प्रसिद्ध झाल्यानंतर प्रत्येक प्रभागात प्रत्येक ब क ड ह्याच्यामध्ये कुणाकुणाचे किती अर्ज आलेले आहेत ते पाहिले जातील आणि त्याच्यातून जा काही जे काही आमचं ठरलेलं आहे त्याच्यापेक्षा जा जास्त गेले असतील तर ते मागे घेण्यात येतील असा काही मार्ग आम्ही काढ नाही आहे आपण नेहमी असं म्हणतात तुम्ही आजपर्यंतच्या सगळ्या निवडणुका आठवा आमची आर पी आय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सचिन खरात त्यांच्याबरोबर युती झालेली आहे आणि काही जागा आम्ही त्यांना सोडलेल्या आहेत मी त्याच्या संदर्भात वेगळी पत्रकार परिषद घेऊन आपण मीडियाने कालपासून काय चालवलं आहे हे मी मी पण पाहिलेलं आहे आपल्याला सगळ्यांना माझी कामाची पद्धत त्या ठिकाणी माहिती आहे परंतु ज्यांच्याबरोबर आम्ही युती करतो त्यांना काही जागा सोडल्यानंतर त्यांनी तिथं त्या जागा कुणाला द्याव्यात काय द्याव्यात कारण आम्ही मी पत्रकार मित्रांनी पण बघितलं शेवटच्या क्षणापर्यंत तीन वाजेपर्यंत हा ए बी फॉर्म घेऊन जायचा तो ए बी फॉर्म घेऊन जायचा ह्याला नाकारलं जायचं त्याला नाकारलं की तो दुसरीकडे जायचा एवढं सगळं गोंधळाचं वातावरण त्यावेळेस निर्माण झालेलं होतं आणि त्याच्यात काही गोष्टी अशा घडलेल्या आहेत डबल ए बी फॉर्म नाराजी काही फारच त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी दाखवलंच आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काय तसं नाहीये त्याबद्दल मी वे, वेगळी पत्रकार परिषद घेऊन आमची आर पी आय सचिन खरात त्यांच्या बरोबर युती झालेली आहे सचिन खरात आता देखील माझ्या बरोबर होते आणि त्यांना पण तुम्ही विचारू शकता त्यांनी त्याच्यामध्ये आमचं दोघांचं बोलणं झालं त्याच्यानंतर तुतारी म्हणजे पवारसाहेबांच्या म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर देखील आम्ही त्याच्यामध्ये बरोबर काही जागा लढवतोय पुण्यामध्ये आणि मध्ये आम्ही शिंदे साहेबांच्या बरोबर पण चर्चा म्हणजे शिंदे साहेब पण नाही परंतु उदय सामंत असे काही मान्यवरांच्या बरोबर पण चर्चा केली कदाचित आज त्यांच्याबरोबर पण बसून काही जागेच्या संदर्भात मार्ग निघतोय का पुणे पिंपरी चिंचवड पुणे पिंपरी चिंचवड चिंचवड बाकीच्या ठिकाणी त्या त्या भागामध्ये तिथल्या तिथल्या सहकाऱ्यांना अधिकार दिलेले आहेत जसं कोल्हापूरला मुश्रीफ साहेबांना दिले सांगली बिरज कुपवाडला मुत्रज पाटलांना दिले म्हणजे माझ्या पक्षाकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं मुंबई आणि तिकडचा भाग हा ठाणे सुनील तटकरे साहेब बघतायत असं सगळ्यांनी दत्ता भरणेंना सोलापूर दिलेले आहे काल उदय सामंतांची बोलणं झालं आज आम्ही माझा मी इथं जाणारे बीडला बीडला माझा काही कार्यक्रम आहे तो परवाच ठरलेला होता परंतु काही कारणाने तो पुढे ढकलला तो काल होता पण काल मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेट लावल्यामुळं तो आज मी घेतलेला आहे जवळपास एक हजारपेक्षा जास्त विविध कामं ह्याच्या शुभारंभ पहिल्यांदाच आम्ही करतो ऍट ए टाइम तो कार्यक्रम आहे पालकमंत्री म्हणून आणि आज नवीन वर्षाची सुरुवात आहे मी नवीन वर्षाच्या पण तमाम जनतेला हार्दिक शुभेच्छा देतोय नवीन वर्ष सर्वांना सुखाचं समृद्धीचा भरभार आपल्या आपल्या नाही ते संकल्पाच्या बद्दल नंतर सांगतो